या देशातला भ्रष्टाचार बरं का, आणि भ्रष्टाचार करणाऱ्या व्यक्ती यांचं समूळ उच्चाटन करू अशी मोदींची गॅरंटी 2014 पासून. आता नव्याने गॅरंटी दिली. ही गॅरंटी देत असताना गेल्या 1.5-2 वर्षामध्ये देशातले सगळे भ्रष्टाचारी लोक मोदींनी आपल्या पक्षात घेतले. भारतीय जनता पक्ष हा भ्रष्टाचारांचा पक्ष बनला. तरीही मोदी आणि त्यांच्या लोकांचं भ्रष्टाचार खतम करण्याचं तुणतुणं सुरूच आहे. ढोंग आहे खरं म्हणजे. तरीही आम्ही प्रधानमंत्र्यांवरती विश्वास ठेवतो, ठेवायला हवा. जरी ते आज कार्यवाहक प्रधानमंत्री असले तरी. रोखे घोटाळा हा या विश्वातला, हिंदुस्थानमधला निवडणूक रोखे घोटाळा हा या जगातला सगळ्यात भयंकर घोटाळा आणि भ्रष्टाचार, हे जगानं मान्य केलं. म्हणजे सरकारचा दबाव, सरकारचा लालच, अनेक अशा मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या, ठेकेदार, दारूवाले, कॉन्ट्रॅक्टर, रस्ते बनवणारे, पूल बनवणारे, फार्मास्युटिकल्स कंपन्या यांना शेकडो हजारो कोटी रुपयाची कामं द्यायची आणि त्या.